Hello friends, स्वागत आहे तुमचं Divyas Quick Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत भरपूर फायबर आणि जीवनसत्व असणारे हेल्दी असे masala oats. हे ओट्स तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप असे उपयुक्त ठरतात. तरी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा रात्रीचं जेवण म्हणून हे ओट्स खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. masala oats बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी मसाला ओट्सचं पॅकेट घेतलं आहे. यामधले आपण चार स्पून एका व्यक्तीसाठी वापरणार आहोत. तसेच बारीक कट केलेला एक कांदा घेतला आहे, बारीक कट केलेली शिमला मिरची, एक टोमॅटो, थोडेसे गाजरचे तुकडे, कोथिंबीर, कांदापात, मिरची, हळद, मोहरी, जिरं, मॅगी मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्तही करू शकता. तसेच तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे आपण एक पॅन घेतला आहे. आता आपण पॅनमध्ये टाकणार आहोत थोडंसं तूप. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. थोडंसं तूप आपण मेल्ट करून घेऊ. तूप आपलं मेल्ट झालं आहे तरी त्यामध्ये टाकू थोडीशी मोहरी, जिरं, मिरची, छान असं परतून घेऊ. आता आपण ॲड करणार आहोत कांदा. एक ते दोन सेकंद आपण कांदा परतून घेऊ. कांदा आपला परतला आहे तरी आता आपण ॲड करू शिमला मिरची आणि गाजर. हे सुद्धा आपण एक ते दोन सेकंद छान असं परतून घेऊ. आता ॲड करूयात टोमॅटो आणि कांदा पात. छान असं मिक्स करून घेऊ.
तुम्ही बघू शकता भाज्या आपल्या छान अशा कुक झाल्या आहेत. तरी आता आपण त्यामध्ये ॲड करूया अर्धा चमचा हळद आणि मॅगी मसाला. संपूर्ण मी पॅकेट ॲड करत आहे. मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण वरून मीठ वापरत नाही आहे. आता आपण ॲड करू चार चमचे masala oats. छान असं मिक्स करून घेऊ. एक सेकंद आपण छान असं मिक्स केलं आहे. यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत अर्धा ग्लास पाणी. तीन ते चार मिनिटासाठी आता आपण याला छान असं कुक करून घेऊ. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिट झाले आहेत. तरी आता masala oats आपले खाण्यासाठी रेडी आहेत. वरतून टाकू थोडीशी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता भरपूर फायबर आणि जीवनसत्व असणारी हेल्दी अशी masala oats आपले खाण्यासाठी रेडी आहेत. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.